नमस्कार मी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगार जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याणच्या मोहणे परिसरात आमदार विश्वनाथ भोईर यांचे सुपुत्र वैभव विश्वनाथ भोईर यांच्या हस्ते पथदिव्यांचे लोकार्पण करण्यात आले मोहणे शिंदे गटाचे शाखा प्रमुख रोहन कोट यांनी या कामासाठी अथक प्रयत्न करून पाठपुरावा केला होता त्याच्या पाठपुराव्याला यश आल्याने शांताराम पॅराडाईज येथील परिसर उजळून निघाला आहे या परिसरात गेल्या अनेक वर्षापासून अंधार असल्याने महिलांची सुरक्षा चोरी तसेच जनावरांचा त्रास नागरिकांना होत होता नागरिकांना भेडसावत असणाऱ्या समस्यांना लक्षात घेता शाखा प्रमुख रोहन कोट यांनी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून पथदिव्यांसाठी निधी मंजूर करून घेतला शनिवारी शिवसेना पदाधिकारी तसेच स्थानिक नागरिकांच्या उपस्थितीत पथदिव्यांचा लोकार्पण पार पडलं यावेळी वैभव विश्वनाथ भोईर माजी नगरसेवक मयूर शाखा प्रमुख रोहनकोट यांच्यासह शिवसैनिक व महिला आघाडी तसेच स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते शांताराम पॅराडाईज टाईप ए बी सी डी ई e, च्या वतीने रहिवासी बोलत आहेत इथे पथदिव्यांचे दोन ते तीन वर्षापासून अंधार होता या एरियामध्ये सकाळी वा महिला वॉकिंग साठी यायचे तसेच संध्याकाळी मुले खेळायला यायचे पण पथदिने बंद असल्यामुळे रात्रीच्या वेळेस येणाऱ्या जाणाऱ्या रहिवाशांना भरपूर त्रास होत होता जीव मुठीत घेऊन येत जात होते तर इथे आमच्या रहिवाशांच्या सर्वांच्या माध्यमातून व रोहनकोट आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून इथे सर्व एरियामध्ये उजेड पडला त्या वतीने सर्वांचे आभार मानतो मी शांतरा टाईप ए बी सी डी डीच्या e, वतीनं रहिवाशी म्हणून बोलत आहे इथं इथे पथदिवाचं खूप दोन तीन वर्षापासूनचं अंधार होता आहे एरियामध्ये आणि इथं संध्याकाळी दर दिवस मुलं पण खेळता खेळायला यायचे वॉकिंगला वा महिला पण यायच्या वयोवृद्ध सर्वजण यायचे पण त्या पथदिव्यामुळे कुत्र्यांचा वगैरे खूप त्रास असायचा तर इथे आमच्या रहिवाशांच्या सर्व सर्वांच्या माध्यमातून तसेच रोहनकोट आणि आमदार साहेबांच्या माध्यमातून आज इथं सर्व एरियामध्ये प्रकाश पाडणार त्याबद्दल मी आणि शांताराम पाटच्या सर्व रहिवासी त्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो धन्यवाद तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद